इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांनी 2013च्या करारानुसार चालू वर्षासाठी यंत्रमाग व्यवसायातील कामगारांना 9 पैसे मजुरीवाढ जाहीर केली आहे. 1 जानेवारीपासून सर्व यंत्रमागधारकांनी त्याची अंमलबजावणी करण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. मात्र गेल्या अनेक वर्षापासून मजुरी वाढीची अंमलबजावणी होत नसल्यानं यावर्षीसाठी जाहीर केलेल्या मजुरी वाढीची यंत्रमागधारक संघटना अंमलबजावणी करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. इचलकरंजी आणि परिसरातील यंत्रमाग कामगारांनी मजुरी वाढीच्या मागणीसाठी 2013मध्ये प्रदीर्घ आंदोलन केलं होतं. त्यावेळी 28 मार्च 2013 रोजी तत्कालीन कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत झालेल्या बैठकीत दोन महागाई भत्ते एकत्र करून प्रत्येक वर्षीच्या सुरुवातीला मजुरीवाढ जाहीर करण्याचा निर्णय झाला होता. त्या अनुषंगानं प्रत्येक वर्षी सहाय्यक कामगार आयुक्त मजुरीवाढ जाहीर करतात, परंतु यंत्रमागधारक संघटनांकडून त्याची अंमलबजावणी होत नाही. परिणामी कामगार संघटनांनी त्वरित मजुरीवाढ जाहीर केली नाही तर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर मजुरीवाढी संदर्भात सहाय्यक कामगार अधिकारी भोईटे यांनी यंत्रमागधारक आणि कामगार प्रतिनिधींची बैठक घेतली. या बैठकीला कामगार प्रतिनिधी म्हणून मदन मुरगुडे, शिवानंद पाटील, सुनील बारवाडे हे तिघेच उपस्थित होते, तर यंत्रमागधारकांचा एकही प्रतिनिधी उपस्थित नव्हता. त्यामुळे भोईटे यांनी 2013च्या संयुक्त करारानुसार होणाऱ्या वाढीव महागाई भत्त्याबाबत 1 जानेवारी 2025 पासून महागाई भत्त्याची वाढ पीस रेटवर रूपांतरित करून 52 पिकास मीटरवर आधारित 9 पैसे मजुरी वाढ जाहीर केली. मात्र गेल्या अनेक वर्षापासून मजुरी वाढीची अंमलबजावणी होत नसल्यानं यावर्षीसाठी जाहीर केलेल्या मजुरी वाढीची यंत्रमागधारक संघटना अंमलबजावणी करणार काय, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.